नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे वास्तुशांतीचा विषय. वास्तुशांती आपण नेहमीच करतो. आपण जेव्हा नव-, नवीन घर घेतो, नवीन वास्तू घेतो तेव्हा. तर मी आज एका ठिकाणी आलो वास्तुशांतीला आणि त्या ठिकाणी मी आज ही पूजेची मांडणी करतोय. आणि वास्तुशांती नेहमी का करतो, तर वास्तुपुरुष जो घराचा कर्ता पुरुष, ज्याला आपण वास्तुपुरुष असं म्हणतो, हा शंकराचा अवतार आहे. हे मी नेहमी सांगत असतो माझ्या पूजेमध्ये माझ्या यजमानांना, कारण की वास्तू नेहमी तथास्तू म्हणतो आणि वास्तुपुरुष हा शंकराचा अवतार. परंतु भगवान शंकर ज्यावेळी रागामध्ये होते त्यावेळी त्याची निर्मिती झाली आणि त्यावेळी तो वास्तुपुरुष तशा प्रकारे सर्व गोष्टी खायला लागला आणि त्यामुळं त्याच्या त्याला थांबवण्याचं काम केलं ब्रह्मदेवाने. आणि ज्या ठिकाणी सर्व देवता उपस्थित होत्या त्या सर्व देवांना सांगितलं गेलं की वास्तूच्या पाठीवर तुम्ही सर्वजण बसा. ते वास्तुपुरुष पालथ्या स्वरूपामध्ये आपण आपल्या घरामध्ये निक्षेप करतो आणि तो आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण निक्षेप करतो. आणि जिथं किचन असतं तो आग्नेय कोपरा, जिथं खाद्यपदार्थ तयार केले जातात तो आग्नेय कोपरा, त्या ठिकाणी किचन असलं पाहिजे आणि त्या ठिकाणी वास्तुपुरुष पालथा आपण ठेवतो, जेणेकरून तो त्याच्या पाठीवर पूर्ण घराचा भार घेतो. तर वास्तुशांतीची पूजा करायला त्या ठिकाणी आलोय. तर मी सध्या करत आहे ही पूर्ण मांडणी. वास्तुशांतीमध्ये प्रामुख्यानं येत असतं पहिलं गणपती पूजन, कलश पूजन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, पुण्यावाचन त्याला म्हणतात. तर ते पहिल्यांदा येतं. ते केल्याशिवाय गुरुजींना पुढचं कार्य करता येत नाही, म्हणजे आम्हाला पुढचं कार्य करता येत नाही. यजमानांकडनं सुपारी घ्यावी लागते. जसं की इंद्राचे आचार्य बृहस्पती ऋषी, तसं त्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी मी आचार्य म्हणून काम करणार असतो. त्यावेळी वास्तूच्या देवता आहेत त्यांची स्थापना, शिखिने नमः, पर्जन्याय नमः, जयंताय नमः, पुरुषायुधाय नमः, सूर्याय नमः, सत्याय नमः, अशा देवता आहेत. त्या देवतेंची क्रमाक्रमाने स्थापना, मध्यभागी वास्तुपुरुषाची स्थापना, असं सर्व पूजन करून त्यानंतर एक छोटासा कलश, त्याला वर्धनी कलश म्हणतात, त्याची स्थापना करून त्यानंतर मग गृहप्रवेश कलश त्याची स्थापना करून मग ग्रहांची स्थापना. आता वास्तुशांतीच्या वेळी वास्तुदोष निघून जावा यासाठी वास्तूच्या प्रत्येक दिशेला देवता असतात आणि त्या दिशेच्या देवतेंची स्थापना आपण करतो. म्हणजे त्या देवता त्या घरामध्ये ती दिशा त्या ठिकाणी त्या स्थानामध्ये त्या तिथे येतात आणि वास्तूचं हवनही करतो आपण. आणि मग वास्तुपुरुष निक्षेप करून झाल्यानंतर निक्षेप शेवटी करतो, परंतु तत्पूर्वी आपण ग्रहांची पण पूजा करतो. ग्रह हे जे आहेत म्हणजे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे जे ग्रह आहेत, हे ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये एकमेकांच्या स्थानांमध्ये असतात. एकमेक शत्रुग्रह एकत्र असतात तर मित्रग्रह एकत्र असतात. ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. मग त्या ग्रहांची पण कृपादृष्टी हवी म्हणून त्या ग्रहांची पूजा, नवग्रहांची पूजा प्रत्येक कार्यात करतात. सुरुवातीचं गणपती पूजन, कलश पूजन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, त्याला पुण्याहवाचन म्हणतात, ते पण प्रत्येक कार्यात करतात. फक्त वास्तुशांतीमध्ये वास्तू हवन, वास्तुपूजन हे हा विषय त्या दिवशी त्याला जास्ती महत्त्व दिलं जातं. मुळात वास्तुपुरुष हा उग्र स्वरूपाचा आहे, त्यामुळे त्याला बेलाचं फळ त्याचं हवन असतं, बेल पानांचं हवन असतं, बेलाची पानं वाहतो आपण, दही वास्तूला आपण नैवेद्य दाखवतो दही भाताचा, पण हवन करताना पण भाताचं हवन असतं, असं सगळ्या गोष्टी असतात. तर ही आहे वास्तुशांतीची पूजा सध्या मी करत आहे माझ्या यजमानांच्या घरी. आणि ही वास्तू तथास्तु म्हणण्याकरता, म्हणजे वास्तू आता वास्तूची पूजा करतो, वास्तुपुरुष आपण निक्षेप करतो आपल्या घरामध्ये, तर तो साहजिकच तथास्तु असा आशीर्वाद देतो. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी ह्या घरामध्ये ह्या वास्तूमध्ये करत आहात त्या मार्गी लागू दे, हा अधिकार वास्तुपुरुषाला असतो आणि तो तथास्तु म्हणत असतो. त्यामुळे तुम्ही घरात स-, नेहमी सकारात्मक गोष्टी, चांगल्या गोष्टी बोलणं गरजेचं असतं. तर वास्तुपूजनाच्या अंगभूत शेवटी मग गृहप्रवेश करतात. घरामध्ये कलश घेऊन आपण येतो, तो गृहप्रवेश. आणि माझं तर म्हणणं असं असतं की मी लोकांना सांगत जाईल की जर तुम्ही नवीन घर घेत असाल तर वास्तुशांत करणं गरजेचं आहे. फक्त गृहप्रवेश करून राहायला जाणं मग ते थोडंसं कधी कधी अडचण असते म्हणून लोकं जातात, पण तसं करणं चुकीचं आहे. कारण की वास्तुपुरुष हा कर्ता पुरुष आहे, तो जोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये निक्षेप करत नाही पूजन करून, तोपर्यंत ते घराचं शास्त्रानुसार आणि पद्धतीनुसार जी पद्धत आहे, शौनक नावाचे ऋषी आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हा वास्तुशांतीचा विधी करतो. एक संकल्प आहे, तो एक सांगतो तुम्हाला. मम अस्य नूतन वास्तोः निर्माणकाले, म्हणजे निर्माण करत असताना विविध विटपी वल्ली, म्हणजे वेगवेगळ्या ज्या गोष्टी, झाडं वगैरे ह्या ठिकाणी पडलेले असतात. तर कृमिकीट पिपीलिका मक्षिका, म्हणजे पक्ष्यांची घरटी वगैरे आपण उद्ध्वस्त करतो, आपलं घर इथं उभं करतो. संकल्पामध्ये सर्व गोष्टी येतात. संकल्प वास्तुशांतीचा महत्त्वाचा. त्याच्यात शेवटी एक वाक्य, शौनकेन उक्थाम वास्तुशांतीम करिष्ये. शौनक नावाच्या ऋषींनी सांगितल्याप्रमाणे आपण हे वास्तुशांत करतो. आता शौनक नावाचे ऋषी त्यांनी सर्व गोष्टींचा अभ्यास करून ह्या प्रयोगाची रचना केली. ऋषीमुनी हे शास्त्र शास्त्रज्ञ होते. त्यांनी बरेच वर्ष ह्या गोष्टींचा तप करून, साधना करून, ह्या गोष्टींबद्दल माहिती घेऊन ते एक प्रकारे ग्रंथात त्याचा प्रयोग तयार केला गेला आणि त्यानुसार अनेक लाखो हजारो करोडो वर्षांपासून ह्या गोष्टी चालत आल्यात, त्यामुळं त्याप्रमाणे आपण वास्तुशांतीचा विधी करतो. मग वास्तुशांतीच्या विधीनंतर मग आपण गृहप्रवेश करतो शेवटी. तर हा वास्तुशांतीचा सगळा विषय नवीन घर घेत असाल तर करणं गरजेचं आहे आणि त्याबद्दलच हा व्हिडिओ, त्याबद्दलच माहिती सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न. बाकी हा व्हिडिओ इतरत्र लोकांना शेअर करा ज्यांना माहिती नाही आहे वास्तुशांतीबद्दल, आणि ज्या लोकांना माहिती हवी आहे अशा लोकांना हा व्हिडिओ पाठवू शकता. धन्यवाद.